विवस्त्र करून मारहाण झाल्यानंतर एका दलित तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोपर्डी या ठिकाणी विवस्त्र करून मारहाण करण्यात आल्याने एका दलित तरुणाने आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली. या तरुणाने आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीच्या आधारे 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोपर्डी येथे भैरवनाथ यात्रेनिमित्त बुधवारी रात्री तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावाजवळच हरणवस्ती येथे राहणारा तरुण नितीन शिंदे हा तमाशा सुरू असताना व्यासपीठाजवळ नाचत होता. त्यास हरकत घेऊन काही जणांनी त्याला मारहाण केली आणि तमाशात एकच गोंधळ उडाला. दरम्यान काही जणांनी मध्यस्थी करत भांडण सोडवलं, मात्र गोंधळामुळे तमाशा बंद पडला. त्यानंतर शिंदे घरी जात असताना त्याला विवस्त्र करत मारहाण झाली. त्याचा मोबाईल देखील काढून घेतला. सकाळी त्याने घरी निरोप पाठवला. त्यावर त्याचे नातलग कपडे घेऊन आले आणि त्याला घरी नेलं. घरी गेल्यानंतर नितीनने घरातच आत्महत्या केली. तर या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.